आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट राजधानी दिल्लीमधून येते. दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता होणार हे निश्चित झाले. उद्या मुख्यमंत्री पदासाठीचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि रेखा गुप्ता या दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून उद्या शपथ घेणार आहेत. रामलीला मैदानावर शपथविधी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रेखा गुप्ता यांचं नाव दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून भाजपकडून घोषित करण्यात आलेलं आहे. तब्बल 27 वर्षांनंतर दिल्लीमध्ये भाजपचा मुख्यमंत्री बसणार आहे. भाजपची सत्ता दिल्लीमध्ये आली हे स्पष्ट झाल्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण होता याबद्दल अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. रेखा गुप्ता यांचं नाव सुरुवातीपासून चर्चेमध्ये होतं आणि आता भाजपनं रेखा गुप्ता यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय. उद्या रामलीला मैदानावर होणाऱ्या शपथविधी सोहळ्यामध्ये रेखा गुप्ता दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. रामराजे, अखेरच्या नावाची चर्चा होती, ज्या नावावर शिक्कामोर्तब होईल असं म्हटलं जात होतं त्याच नावाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे.
बिलकुल, आणि भाजपनं हे खूप रणनीती करून स्ट्रॅटेजिकली हे नाव निवडलेलं आहे, कारण महिला उमेदवाराचं जर नाव दिलं मुख्यमंत्री पदासाठी तर त्याचा फायदा उत्तर प्रदेशमध्ये पण होणार आहे, हरियाणामध्ये पण होणार आहे, राजस्थानमध्ये पण होणार आहे आणि पंजाबमध्ये पण होणार आहे. त्यामुळे आसपासचे संपूर्ण स्टेट आणि पुढे येत्या ज्या निवडणुका आहेत, उत्तर प्रदेश आणि बिहारच्या पण निवडणुका आहेत, त्या सर्वच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महिला चेहरा जो आहे तो देण्यात आलेला आहे असं दिसून येते. कारण रेखा गुप्ता यांचं क्वालिफिकेशन पण चांगलं आहे की त्या शिक्षित आहेत, ग्रॅज्युएट आहेत आणि त्याचबरोबर हरियाणाचे आहेत. त्यांचं मूळ कुटुंब जे आहे ते हरियाणामधलं जिंदमधलं, त्यामुळं हरियाणाच्या सुद्धा निवडणुकीमध्ये की उपयोग होऊ शकतो यांचा चेहऱ्याचा. दुसरं म्हणजे की जे आता बऱ्यापैकी 3-4 स्टेटमध्ये आपण पाहिलेलं आहे की महिला वोट बँक जो आहे तो भाजपच्या पाठीशी आलेला आहे आणि तो वोट बँक टिकवण्यासाठी आणि आणखीन वोट बँक जो आहे तो वाढवण्यासाठी रेखा गुप्ता यांच्या नावाचा उपयोग आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की रेखा गुप्ता यांच्यावर कोणताही आरोप नाहीये किंवा भ्रष्टाचाराचा डाग नाहीये. इतर अनेक नेते आहेत.
रेखा गुप्ता सध्या बोलतायत अध्यक्ष त्यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर.
एक बार थोड़ा यहाँ से।
रेखा गुप्ता यांच्या नावाची घोषणा दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून झालेली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये दिल्लीमध्ये प्रामुख्यानं महिला मुख्यमंत्री पाहायला मिळाल्यात. भाजपच्या सुषमा स्वराज या मुख्यमंत्री राहिल्यात दिल्लीच्या, त्यानंतर काँग्रेसच्या शीला दीक्षित या मुख्यमंत्री राहिल्यात. अरविंद केजरीवाल हे तुरुंगामध्ये गेले आणि त्यानंतर ते बाहेर आले, त्यानंतर आतिशी मार्लेना या राहिल्या होत्या आपकडून मुख्यमंत्री दिल्लीच्या आणि आता रेखा गुप्ता या पुन्हा एकदा भाजपच्या मुख्यमंत्री असतील दिल्लीच्या. भाजपनं काही क्षणांपूर्वी या नावाची घोषणा केली आहे. रेखा गुप्ता या पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आल्यात आणि त्यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. भाजपकडून हे नाव चर्चेमध्ये होतं, पण प्रवेश वर्मा यांना हे नाव मुख्य दावेदार मानलं जात होतं मुख्यमंत्री पदासाठी, पण महिला मतदानाचा टक्का आणि महिला मतदारांचा भाजप या पक्षाला देशभरामध्ये मिळणारा पाठिंबा लक्षात घेता महिला मुख्यमंत्री देण्याची योजना भाजपनं आखली असावी असा एक कयास रेखा गुप्ता यांच्या बाबतीमध्ये मानला जातोय. याशिवाय रेखा गुप्ता या सुरुवातीपासूनच भाजपमध्ये आणि भाजपच्या विविध संघटनांमध्ये कार्यरत होत्या. दिल्लीमध्ये त्या नगरसेवक म्हणूनही काम करत होत्या आणि त्याच रेखा गुप्तांचं नाव आता भाजपच्या दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून घोषित करण्यात आले.